नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आपले सरकार केंद्र चालकांचा वतीने परभणी तहसीलदारांना निवेदन. परभणी महाराष्ट्र शासन अंतर्गत तहसील कार्यालयातील नागरिकांना पाहिजे असलेली वेगवेगळी प्रमाणपत्रे देण्यासाठी आपले सरकार केंद्र व सी एस सी सेंटर चालक अल्पशा मानधनावर सेवा देत असतात. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी महागाईचा निर्देशांक लक्षात घेता वाढीव कमिशन देण्यासाठी आदेशित करावे या मागणीचे निवेदन आज परभणी तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले. आपले सरकार केंद्र व सी एस सी सेंटरला महाराष्ट्र शासनाने कोणतीही कमिशन वाढ केलेली नाही. आजपर्यंत सर्व सुविधा केंद्रे तुटपुंज्या मानधनावर कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या वतीने लाडकी बहीण योजना अंमलात आणली असता सी एस सी चालकांना वगळून लिंक ऑनलाईन फो-, पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात आली नाही. सर्व सुविधा केंद्रांना वगळून शासनाने लाडकी बहीण योजना सी एस सी सेंटरला वगळून सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे व्यावसायिकांच्या पोट पाण्याचा प्रश्न उपस्थित होत आहे. त्याचबरोबर आजपर्यंत शासनाच्या विविध योजनांमध्ये आम्ही कर्जमाफी, दुष्काळाचे अनुदान, के वाय सी, आयुष्यमान कार्ड, श्रम कार्ड, पीक विमा आदी सेवा देऊनही मानधन आजपर्यंत मिळालेले नाही. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने आमच्या उपजीविकेचा प्रश्न लक्षात घेता खालील मागण्या प्राधान्य देऊन आमच्या सर्व मागण्या मान्य कराव्यात. सी एस सी व आपले सरकार सेवा केंद्र चालकांच्या त्यांच्या खात्यावर प्रति महिना योग्य मानधन देण्यात यावे. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांचे भरण्यात आलेले के वाय सीचे मानधन लवकर जमा करावे आदी मागण्यासाठी शासनाचा निषेध करत दिवसभर सी एस सी झेरॉक्स सेंटरच्या वतीने अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. अचानक सी एस सी व ई महासेवा केंद्र चालकांनी लाडकी बहीण यांना लाडकी बहीण योजना व कागदपत्रे काढण्यासाठी आलेल्या नागरिकांची निराशा होत आहे. निवेदनावर नरसिंग निवेदनावर सचिन सेठे, सुहास पंडित, सुरेश सोनोने, बाकळे, अगन अंगद सावंत, मोहम्मद इद्रिस, शेखर वझुरकर, प्रसाद डागा, सचिन बोरसुरीकर, अजय परभणी, अमोल वेद, बापू मोठे, बाबा शिंदे, अक्षय सुपेकर, महेंद्र शिंदे, ज्ञानेश्वर खटिंग, दीपक आवचार, सूरज खटिंग, धनंजय कुरवारे, भाऊसाहेब खवले, तानाजी कदम, कैलास जाम जामगे च्या स्वाक्षऱ्या आहेत.
महासेवा केंद्र चालक, सी एस सी केंद्र चालक परभणी जिल्ह्यात आज एक दिवसीय लाक्षणिक संप व गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून महासेवा केंद्र चालक आणि सी एस सी चालक ज्या विविध समस्या अडचणींना सामोरे जात आहे, शासन ह्या जनहितात यो वेगवेगळ्या योजना राबवत आहे आणि त्या योजना सेतू सुविधामार्फत राबवण्याचे शासन वारंवार सांगत आहे. परंतु शासन त्या योजना सेतू सुविधावाल्यांनी, आपल्या सरकारवाल्यांनी कशा राबवायच्या, त्याच्यासाठी त्यांना मिळणारं मानधन किती आहे, शासन जे काही आज मानधन सेतू सुविधांना देते त्या मानधनामुळे सेतू सुविधा केंद्राला उदरनिर्वाह करणे व त्यांचं घर चालवणे सुद्धा कठीण झालेलं आहे. गेल्या वीस वर्षापासून शासनाने आजपर्यंत सेतू सुविधांना देण्यात येणाऱ्या मानधनात कुठलीही वाढ करण्यात आली नाही. तसेच शासनाने वेळोवेळी पीक विमा क अर्ज भरून घेणे, वेगवेगळ्या अनुदानाच्या के वाय सी करणे, कर्जमाफीची के वाय सी करणे, ह्याचेसुद्धा अजून शासनाने सेतू सुविधांना, सी एस सी चालकांना, आपले सरकार चालकांना कुठल्याही प्रकारचं अनुदान मानधन दिलेलं नाही. फक्त शासन घोषणा करते की आम्ही सी एस सीवाल्यांना, सेतूवाल्यांना इतकं इतकं देत आहोत, पण आजपर्यंत शासनाने एकही रुपया या संदर्भात अदा केलेला नाही. केला जरी असेल पीक विम्या संदर्भात जी घोषणा केली होती की तीस रुपये पस्तीस रुपये देऊ, पण केवळ त्यांनी पाच ते सात रुपये हा पीक विम्याचा दिलेला आहे. के वाय सीचा, कर्जमाफीचा विविध कुठल्याही शासन अनुदान अर्ज देत नाही. त्यामुळे आमची एक प्रामुख्याने मागणी आहे की जी काही रक्कम देत आहे शासन ती त्यांनी आधी स्पष्ट करावी आणि तात्काळ त्यांनी व्ही एलला देण्यात यावी. तसेच आज लाडकी बहिणी शासनाची एक प्रमुख योजना असून त्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात शासनाने फक्त घोषणा केली आहे की सेतू सुविधामार्फत भरा, पण तसेच शासनाने आज कुठेही सेतू सुविधावाल्यांना ह्या संदर्भात प्रशिक्षण म्हणा किंवा सेतू सुविधावाल्यांना त्या संदर्भात लिंक उपलब्ध करून दिलेली नाही. फक्त लाडकी बहिणीची घोषणा केलेली आहे. त्या संदर्भात नाक नागरिकांचा आज मोठ्या प्रमाणात गर्दी सेतू सुविधा केंद्रावर होत आहे व आमच्याकडे त्या संदर्भात कुठलीही माहिती उपलब्ध नसल्या कारणाने, लिंक उपलब्ध नसल्या कारणाने आम्ही नागरिकांना आम्हाला सांगावं लागतं की आमच्याकडे आलेली नाही, तरी नागरिकांचा रोष हा आमच्या विरुद्ध होत आहे. तरी आम्ही आज प्रामुख्याने मागणी करत आहोत, जर लाडकी योजना जर दिलीच तर त्या संदर्भात मिळणारं मानधन हे आधी शासनाने स्पष्ट करावं आणि ते मानधन तात्काळ महिन्याअखेरीस वेलीच्या खात्यावर जमा करावं. त्याच पद्धतीने या योजनेचं स्वरूप स्पष्ट करून त्याची रूपरेषा स्पष्ट करावी.
सर्व ऑनलाईन सेतू सुविधा केंद्र तसेच कॉमन सर्व्हिस सेंटर प्रत्येक तालुक्यामध्ये लाक्षणिक उपोषण करण्यात आलेले आहे. हे उपोषणाचं कारण असं आहे की शासन वेळोवेळी वेगवेगळ्या योजना काढत आहे. योजनामध्ये ज्यामध्ये सेतू सुविधा आणि सी एस सीचा खूप मोठा सहभाग आहे आणि ते वेळोवेळी ते पूर्ण करतायत. यामध्ये पीक विमा आलेला आहे आणि सध्याची जी बहीण लाडकी योजना आहे त्यामध्ये शासनाने कोणतीही गाईडलाईन दिलेली नाही आहे. गाईडलाईन न दिल्यामुळं इथं ज्या फॉर्म त्रुटीमध्ये येतील तर त्या जबाबदारी कोण राहील याचीसुद्धा कल्पना किंवा सूचित करण्यात आलेली नाही. त्यामुळे लोकांमध्ये तारांबळ उडालेली आहे. आणि जे सेतू सुविधा आणि महाऑनलाईनमध्ये काम करताय दोन हजार अकरापासून त्यामध्ये सगळ्यांना महागाई भत्ता भत्ता वाढ झालेला आहे. M S C B bill unit वाढलेला आहे, कागदाचा रेट वाढलेला आहे, शाईचा रेट वाढलेला आहे या चौदा वर्षामध्ये. परंतु सी एस सीला आणि कॉ महाऑनलाईन सेतू सुविधा केंद्राला जे मानधन आणि कमिशन भेटत आहे दहा रुपये, त्यामध्ये कोणतीही वाढ झाली नाही. आम्ही वेळोवेळी शासनाला कळवलेले आहे की आम्हाला वीज दरामध्ये कपात करण्यात यावी किंवा शासनाकडून स्टेशनरी उपलब्ध करण्यात यावी. त्यांनी फक्त आम्हाला होकार दिलेला आहे, पण त्यावर कोणतीही कारवाई केलेली नाही. यावेळेस आम्ही असं ठरविलेलं आहे की लाक्षणिक उपोषण करून शासनाने याची दखल घ्यावी व सेतू सुविधा चालकांना मदत करावी असे आम्ही निवेदन दिले आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.